नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की लता जानकीला म्हणते, जानकी मला अभिमान आहे तू माझी मुलगी आहे याचा, आणि खंत आहे माझ्यासारखी करंटी बाई तुझी आई आहे. ना मी तुझ्या आजारपणात तुझ्या उशाशी बसले, ना तुझ्या गरोदरपणामध्ये तुझे डोहाळे पुरवले. गुणाचं असलं तरी शेवटी सासर ते सासरच असतं. तिथेही तुला कधी ना कधी वाकडा शब्द ऐकून घ्यावा लागलाच असेल, कधी ना कधी तू एकटी पडलीच असशील. पण मी तुला माझ्या घरी घेऊन जाऊ शकले नाही, मी माहेर पण देऊ शकले नाही तुला. जानकी, मी खूप करंटी आई आहे, मला माफ कर. सगळ्या चुकांची माफी मागायला आली आहे मी. हवी तेवढी शिक्षा दे गं तुझ्या आईला. एका मुलीला आईने जे द्यायला हवं ते देऊ शकले नाही. जानकी म्हणते, आई असं बोलू नको गं, माझं काही म्हणणं नाही आहे, फक्त एकच तक्रार आहे, तू मला का सोडून गेलीस? तुला जरा पण विचार नाही आला का की आपली पोर आपल्याशिवाय कशी राहील? बघ ना आई, अगं इतके दिवस तू घरात होती पण तुझ्या हातून मी एक घाससुद्धा खाऊ शकले नाही. लता म्हणते, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, माझ्याकडे प्रसादाचा शिरा आहे, तो मी तुझ्यासाठी घेऊन येते. लता तो शिरा घेऊन येते आणि जानकीजवळ बसते. लता म्हणते, जानकी जेव्हा शेवटचं तुला सोडलं होतं ना त्यावेळेस तुला शिराच भरवला होता, आणि बघ आज श्रावणी सोमवार आहे आणि माझ्या हातात देवाचा प्रसाद आहे. जानकी म्हणते, आई हा देवाचा प्रसाद नाही आहे, देवाचा संकेत आहे. आता हे सर्कल पूर्ण होते. लता जानकीला शिरा भरवते. जानकी विचारते, आई तुला माहिती होतं ना तू माझी आई आहेस, मग आधीच का सांगितलं नाही? लता म्हणते, अगं मला तरी कुठे माहिती होतं. अगं ऐश्वर्याने मला हे नाटक करायला बोलवलं होतं, त्यात पैसे हवे म्हणून मी हे नाटक करायला तयार झाले होते, इथे आले होते. काहीतरी चुकतं हे मला कळत होतं, पण जेव्हा ओवीने काढलेलं चित्र दिसलं ना आणि ती म्हणाली ही माझी आई आहे, तेव्हा मला समजलं की फोटोचे दोन तुकडे, त्याचा फोटो, आणि मग कळलं की तू माझी बबडी आहे. पण जेव्हा मला कळलं ना की तू माझी बबडी आहेस तेव्हा मंगळागौर सुरू झाली होती. तू खेळ खेळत होतीस. मला वाटलं की मंगळागौर झाली की मी तुझ्याशी बोलेन, पण ते झुंबर पडलं आणि मग झालं, सगळंच राहून गेलं. आणि बाळा तू माझ्यापासून अजून दूर गेलीस. पुढे काय झालं ते तुला माहितीच आहे. पण बाळा आता सगळ्यालाच उशीर झालाय. जानकी म्हणते, नाही आई, अगं कशालाच उशीर झालेला नाही आहे. आई जेव्हा ऋषिकेशला समजेल ना की तू माझी आई आहेस तेव्हा ते खुश होतील, सगळेच तुला प्रेमाने स्वीकारतील. तू चल ना घरी, मी सगळ्यांना सांगणार आहे तू माझी आई आहेस, चल ना. लता म्हणते, नको अगं, माझ्याबद्दल सगळ्यांच्या मनात वाईट मतं झाली आहेत आणि त्याला कारणीभूत मीच आहे. अगं मी तुझी आई आहे म्हटल्यावर ते सगळे तुला नावं ठेवतील, तुला काय काय बोलतील, माझ्या चुकांचे परिणाम तुला भोगावे लागतील.
जानकी म्हणते, आई तसं काही होणार नाही, घरातले सगळे खूप चांगले आहेत, तू चल ना माझ्यासोबत आई. लता म्हणते, नाही बाळा, तू जा घरी, जावई बापू वाट बघत असतील ना. जानकी म्हणते, नाही आई, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे, तुझ्याजवळ थांबणार आहे. जानकी लताच्या मांडीवर डोकं ठेवते आणि म्हणते, आई तुझ्या मांडीवर डोकं ठेवलं ना मला खूप शांत वाटतंय. जानकी लताला अंगाई गीत गायला सांगते. लता अंगाई गीत गाते. जानकीला छान झोप लागते. पण जेव्हा जानकीचा डोळा उघडतो तेव्हा लता तिथे नसते. जानकी मोठमोठ्याने लताला आवाज देते आणि लताला सगळीकडे शोधते. जानकी खूप अस्वस्थ झालेली असते. तर इकडे सगळे घरी टेन्शनमध्ये असतात. सगळे हॉलमध्ये जमा झालेले असतात. ऋषिकेश सौमित्रला म्हणतो, सौमित्र, अख्खी रात्र उलटली, जानकीचा कुठेच पत्ता नाही आहे. आपण एक काम करू, आपण पोलीस चौकीला जाऊ आणि मिसिंग कंप्लेंट फाईल करू. सौमित्र म्हणतो, दादा 24 तास नाही झालेत अजून, आपल्याला कंप्लेंट नाही करता येणार. आपण हवं तर आहे ना एकदा जाऊन शोधून येऊ, बघून येऊ, चल आत्ता जाऊ आपण. ऋषिकेश म्हणतो, अरे पण आता कुठे जाणार आपण? अरे रात्रभर आपण मुळशी गाव पिंजून काढलंय. नाना म्हणतात, अरे जानकीची कोणीतरी ती मैत्रीण आहे ना, तिला फोन कर. सारंग म्हणत होता ना मैत्रिणीकडे गेली आहे जानकी. ऋषिकेश म्हणतो, नाही हो नाना, जानकी कोणत्याही मैत्रिणीकडे नाही गेलेली आहे, हा सारंग खोटं बोलतोय. अवंतिका म्हणते, ऐश्वर्यासारखी बायको सोबतीला असेल म्हटल्यावरती हेच होणार आहे. ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, ए तोंड बंद करा अवंतिका, खूप बोलतेस तू. आणि ऋषिकेश दादा, आम्ही काहीही बोलत नाही म्हणजे तुम्ही वाटेल तसे आरोप करणार का आमच्यावर? सारंगला दोष द्यायचा नाही या. आणि मुळात तुमची बायको कुठे आहे हे आम्हाला नाही माहिती, तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तुमची बायको कुठे गेली आहे तुम्हाला जाताना सांगून गेली नाही का? सुमित्रा म्हणते, ऋषिकेश, जानकी न सांगता कुठेच जात नाही, आता तिला कुठे शोधायचं आपण? ते सगळे टेन्शनमध्ये विचार करत असतात आणि जानकी धावत घरी येते. ती मोठमोठ्याने लताला आवाज देत असते, आई आई करत ती धावत आतमध्ये येते. ऋषिकेश विचारतो, जानकी कुठे होतीस तू? रात्रभर आम्ही तुला शोधतोय. जानकी म्हणते, ऋषिकेश आई आली आहे का? आई खोलीमध्ये बसली आहे का? जानकी घरभर लताला शोधते, आई आई करून हाक मारते. जानकी विचारते, तुम्ही कोणी बघितलंय का आईला? ऋषिकेश विचारतो, अगं जानकी कुठे होतीस तू रात्रभर आणि हे तुझं काय चाललंय, आई आई करतेस तू? जानकी म्हणते, तुम्ही कोणी बघितलंय का आईला? कुठे गेली आई? सापडली का तुम्हाला? सौमित्र भाऊजी, रात्रभर आई माझ्यासोबत होती, पण सकाळी मी डोळा उघडला, आई गायब झाली आणि मी तिलाच शोधते. तुम्ही कोणी पाहिलंय का आईला? जानकी आई आई करत सगळीकडे शोधत असते. सुमित्रा म्हणते, हे सगळं काय चालू आहे मला काही कळत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालंय मला जरा शांतपणे सांगशील का तू? तुला कुठला भास होतोय का? आणि जानकी, तुझी आई कशी येईल इथे? अगं तुझी आई कोण आहे, कशी दिसते तुला काही माहिती नाहीये.
जानकी म्हणते, मला माहिती आहे माझी आई कशी दिसते ते, माझी आई कोण आहे ते मला माहिती आहे. ऋषिकेश, मला माझी आई भेटली आहे. इतकी वर्ष मी माझ्या आईची वाट बघत होते, ज्या आईला मी शोधत होते ती आई मला भेटली आहे. आपल्या घरात होती ती लता कारखानीस, ती माझी आई आहे. सगळ्यांना धक्का बसतो. सगळे विचारतात, काय लताबाई तुमची आई? जानकी म्हणते, हो ती माझी आई आहे. ऐश्वर्या म्हणते, काय गं पिऊन वगैरे आली आहेस का तू, आणि ही काय नाटकं लावली आहेस? अगं कालपर्यंत त्या लबाडबाईला तू ऋषिकेश दादांची आई म्हणून घरामध्ये घेऊन आली होतीस आणि आता त्या बाईला तू स्वतःची आई म्हणतेस? जानकी म्हणते, ऐश्वर्या तोंडाला लगाम घाल, माझ्या आईबद्दल वाटेल ते बोलू नकोस. माझ्या आईबद्दल एक जरी वाकडा शब्द बोललीस ना तर जीभ हासडून हातात देईन. ऐश्वर्या म्हणते, जाग, मी तुला अजिबात घाबरत नाही आणि ती बाई कोण आहे काय आहे हे सगळ्यांना काल कळलेलं आहे. अच्छा, आत्ता माझ्या लक्षात येते, त्या खोट्याच्या बाईला तू घरामध्ये घेऊन आली होतीस आणि काल पोलीस तिला पकडून घेऊन गेले होते, त्यामुळे तुझे पुढचे डाव सगळे अर्धवटच राहिले असतील ना? अच्छा, म्हणजे त्या बाईला पुन्हा आपल्या घरात घेऊन येण्यासाठी तू हे सगळं बोलतीयस का, की ती तुझी आई आहे म्हणून? जानकी म्हणते, ऐश्वर्या तोंड बंद कर, नाहीतर मी थोबाड फोडून टाकीन. ती माझी आई आहे आणि आईबद्दल एकही वाकडा शब्द ऐकून घेणार नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी शांत हो आणि मला एक गोष्ट सांग, अगं लताबाई तुझी आई कशी काय असू शकते? जानकी म्हणते, ऋषिकेश सगळा नियतीचा खेळ आहे, मी कालच माझ्या आईला भेटले. सारंग म्हणतो, वा गं वा वहिनी, म्हणजे ज्या बाईने आपल्याला फसवलं त्या बाईला भेटायला तू पोलीस चौकीला गेली होतीस? ऋषिकेश म्हणतो, सारंग गप्प बसा, तुला यातलं काही माहिती नाही. आम्ही काल पोलीस चौकीला गेलो होतो, तिथे लताबाई नव्हती आणि लताबाईंना जे पोलीस पकडून घेऊन गेले होते ना ते खरे पोलीस नव्हतेच. जानकी म्हणते, हो, या ऐश्वर्याने पाठवलेले गुंड होते ते. ऐश्वर्या म्हणते, झालं काहीही झालं ना घरामध्ये की त्या गोष्टीचं खापर माझ्या डोक्यावरती फोडायचे हे ठरवलेलंच आहे. मला तर आहे ना रोजच्या भांडणाचा कंटाळा आलाय नुसता आता. आता तर आहे ना मला या विषयावरती काही बोलायचंच नाही आहे. सारंग चला आपण आपल्या रूममध्ये जाऊ. काय आहे ना, ही जानकी काही ना काही खोटं बोलणार आणि आपल्याला त्याच्यामध्ये अडकवणार, तिची सवयच आहे ना ती. ऐश्वर्या वरती रूममध्ये जात असते. जानकी तिला थांबवते. जानकी म्हणते, ए कुठं चाललीस तू? थांब, तूच माझ्या आईला कुठेतरी गायब केलंयस ना? ऐश्वर्या नानांना म्हणते, नाना ऐश्वर्याने आईला घरामध्ये आणले, आईने मला सगळं सांगितलंय. सौमित्र म्हणतो, पण वहिनी लताबाई ऐश्वर्याच्या सांगण्यावरून इथे काय येईल, आपल्या घरी काय येईल? जानकी म्हणते, कारण आईला पैशाची गरज होती आणि तिच्या गरजेचा फायदा घेऊन या ऐश्वर्याने आईला घरात बोलवून घेतलं. ऐश्वर्याने आईला पैसे देऊन सांगितलं की या घरामध्ये पार्वती बनून ये.
आणि नाटक कर. पण त्यानंतर आईला एक फोटो सापडला जो माझ्याजवळ होता, माझ्या लहानपणीचा फोटो. ऋषिकेश, तुम्हाला आठवतंय, मला मधुभाऊंनी माझ्या लहानपणीचा फोटो दिला होता. त्याचा अर्धा भाग कुठेच सापडत नव्हता, पण आता तो फोटोचा अर्धा भाग सापडलाय. इतकी वर्ष माझी आई तो फोटो जवळ ठेवून मला शोधत होती. पण ऋषिकेश, नियतीचा खेळ बघा ना, माझ्या आईला माहितीच नव्हतं ती तिच्याच घरामध्ये आली आहे. माझ्या आईला माहीतच नव्हतं की ज्या घरामध्ये ती नाटक करायला येते ते घर तिच्याच मुलीचं आहे. जानकी कशी जन्माला आली, आईने पुढे तिला कसं अनाथाश्रममध्ये टाकलं हे सगळं सांगते. जानकी सगळ्यांना काल काय काय झालं हे सगळं सांगते. जानकी म्हणते, ऋषिकेश, काल माझ्या आईने मला पहिल्यांदा घास भरवला. मी तिच्या मांडीवरती डोकं टेकवून पडले होते आणि माझ्या आईने माझ्यासाठी अंगाई गीत गायली. मला झोप लागली होती, पण सकाळ झाली आणि अचानक आई गायब झाली. मी देवळाचा परिसर सगळीकडे बघितला, पण आई कुठेच नव्हती. मला माहिती आहे यामागे फक्त ऐश्वर्याच आहे. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या माझी आई कुठे तेवढं सांग मला. ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, बाद झालं जानकी, काही झालं तरी ऐश्वर्या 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 कसं काय करता येतं? आणि हे माझी आई माझी आई करत बसू नकोस. मी काहीही केलेलं नाही आहे. माझ्या नावाने खडे फोडणं बंद कर. मला माझं घर, माझी माणसं प्रिय आहेत. हे घर माझं आहे, मी या घराची आहे. आणि ही जानकी, ही जानकी काय करते? वाटेल तसे आरोप लावते. कोणासाठी? त्या लताबाईसाठी, त्या खोटारड्या बाईसाठी, ज्या बाईने आपल्या सगळ्यांना फसवलं, आपल्या घराचे हिस्से करायला लावले. म्हणजे ती बाई आत्तापर्यंत आपल्या घरामध्ये छान वावरत होती आणि आता ती फरार झाली आहे. आई, नाना, मी तुम्हाला सांगते, या जानकीला आपल्या घराची सत्ता हवी आहे म्हणून सगळं करते. अगं जानकी, अजून किती खोटं बोलणार आहेस तू? जानकी म्हणते, खोटं तू बोलतेस. ऐश्वर्या, बऱ्या बोलाने सांग माझी आई कुठे आहे. जानकी ऐश्वर्याचा गळा धरते. सगळे सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. सगळे जानकीला ऐश्वर्यापासून लांब करतात. जानकी म्हणते, ऋषिकेश, हिला सांगा माझी आई कुठे आहे सांगायला. जानकी पुन्हा ऐश्वर्याचा गळा दाबणार असते. सुमित्रा मोठ्याने ओरडते. सुमित्रा म्हणते, बास कर आता हे सगळं. जानकी, मी तुझं खूप ऐकून घेतलंय. तू ऐश्वर्याला दोष दिलेला मला अजिबात चालणार नाहीये. जानकी म्हणते, आई माझ्यावर विश्वास ठेवा, हे सगळं ऐश्वर्याने केलंय. सुमित्रा विचारते, काय पुरावा आहे तुझ्याकडे? बोल, सांग काय पुरावा आहे तुझ्याकडे? जोपर्यंत तू पुरावा देत नाही ना तोपर्यंत मी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. आणि काय गं, इतक्या वर्षांनी तुला आई भेटली ना, आणि सकाळी निघून गेली तुझी आई? आणि तिने दिलेला फोटो तो कुठे आहे? तो दाखव, दाखव ना, बोल ना, कुठे पुरावा?
सारंग म्हणतो, आई ती काहीच बोलू शकणार नाही, कारण तिच्याकडे पुरावा वगैरे नाही आहे. ती फक्त ऐश्वर्यावरती खोटे आरोपच करू शकते. जानकीला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. तर थोड्या वेळाने जानकीला ऋषिकेश वरती रूममध्ये घेऊन जातो आणि सुमित्रा आपल्या रूममध्ये आलेली असते. ऐश्वर्या, सारंग तिच्याजवळ असतात. ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला अजूनही असं वाटतं का की ती जानकी खरं बोलत असेल? सुमित्रा म्हणते, मला तर काही कळतच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, आई मला तरी वाटतंय ना त्या खोटारड्या बाईने, लताने आपल्या जानकीला घोळात घेतलं असेल आणि आपल्या भोळ्या जानकीला फसवलं असेल. आपली जानकी वहिनी भोळी आहे ना. सारंग म्हणतो, हो आई, अगं जानकी वहिनी सहज कुणावरही विश्वास ठेवते. आता हीच बाई बघ ना, अगं कोण कुठली ती बाई, कुठे भेटली? तळ्याकाठी. आणि जानकी वहिनी सरळ तिला घरी घेऊन आली. ऋषिकेश दादाची आई आहे म्हणून आपण गप्प बसलो इतके दिवस, पण शेवटी काय झालं? ती बाई आपल्या ऋषिकेश दादाची आई निघाली नाही की नानांची बायकोसुद्धा नाही. आता मला सांग, ही जानकी वहिनी एरवी फुशारक्या मारत असते ना, मी जानकी आहे, मला सगळ्यातलं सगळं कळतं असं म्हणत असते ना ती, मग ही एवढीशी गोष्ट तिला कळली नसेल का? सुमित्रा म्हणते, पण एक गोष्ट मला कळत नाही आहे की पोलीस जर लताबाईला घेऊन गेले होते तर जानकी तिला बाहेर कशी काय भेटली? म्हणजे ऋषिकेश जे बोलत होता पोलीस खोटे होते ते खरं आहे. ऐश्वर्या म्हणते, पण आई पोलिसांनी ते पण सांगितलंय ना की ते माणसं लताचे साथीदार असू शकतात. मुळात काय नाही, ती लता आपल्या घराला लागलेलं मोठं ग्रहण आहे. बरं झालं आपल्या घरातून ती गेली. जाऊ देत बाबा, तो विषय सोडा आता. सुमित्रा म्हणते, हो तुम्ही दोघं अगदी बरोबर बोलताय, ते मला पटतंय. म्हणजे ते फोटोचे तुकडे, तिची ती आई, हे सगळं सगळं खोटं असेल. ऐश्वर्या म्हणते, मग आई तुम्ही हा असा विचार का करत नाही की हे सगळं जानकीनेच केलं असेल, मुद्दाम केलं असेल? जानकीच त्या खोटारड्या बाईला घरामध्ये घेऊन आली असणार आणि जेव्हा त्या खोट्या बाईचं खोटं सगळ्यांसमोर आलं म्हटल्यावरती जानकीनेच तिचा पत्ता कट केला असेल. सुमित्रा ऐश्वर्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवते आणि ऐश्वर्या सारंग एकमेकांना टाळ्या देतात, खूप खुश होऊन जातात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की जानकी शुद्धीवर येते आणि ती लताला शोधायला घराबाहेर पडत असते. तेवढं तिथे इन्स्पेक्टर येतात. जानकी विचारते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे? माझ्या आईचा पत्ता लागला का? ते सांगायला तुम्ही आलायत का? इन्स्पेक्टर म्हणतात, काल तुम्ही तळ्याकाठच्या मंदिरामध्ये एका बाईला भेटला होतात का? जानकी म्हणते, हो मी भेटले होते. जेव्हा मी तिला भेटले ना तेव्हा मला कळलं की ती माझी आई आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, अरे बापरे, आणि तुम्ही तुम्ही तुमच्या आईचाच खून केलात, तुम्हाला काही वाटलं नाही असं करताना?
जानकी म्हणते, काय काय बोलताय? सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. इन्स्पेक्टर म्हणतात, जानकी रणदिवे यांनी त्यांच्या आईचा खून केलाय, त्यांना पाण्यात ढकलून मारून टाकले. इन्स्पेक्टर जानकीला बेड्या ठोकतात आणि तिला व्हॅनमध्ये बसवतात. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी, पोलिसांकडे साक्षीदार असतील, पण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. मी तुझा साथीदार आहे, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. मला माहिती आहे तू निर्दोष आहेस. इन्स्पेक्टर जानकीला व्हॅनमध्ये टाकून घेऊन जातात आणि ऋषिकेश, सौमित्र त्या व्हॅनसोबत जात असतात.